माझी चित्र वारी हा 2013पासून पंढरीच्या वारीच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत घरीच राहून मी माझं चित्रांचं काम पूर्ण करत असतो. जसं सावतामाळी म्हणतात की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, आणि जसा मळा सावतामाळ्यानं घरीच केला आणि सगळं काही माझं काम म्हणजेच माझं काही विठ्ठल आहे असं संतवचन लक्षात घेऊन मी या कामाला सुरुवात केली आणि आज 12 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि ही वारी मी एकट्यासाठीच नाही तर ही अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. कारण आपण घरीच राहून वारीतील भावभावना भक्तांच्या चित्रित करण्याचा वेगळाच आनंद मला मिळत असतो. आणि त्याचप्रमाणे यावर्षी आगळी वेगळी वारी की बालमनामध्ये जी काही वारीची संकल्पना असते, वारीचा आनंद असतो, त्याचं एक उदाहरण म्हणून मी यावर्षी बाल वारकऱ्याच्या रूपामध्ये हे जे सगळे चित्र साकारलेले आहेत आणि ते काम चालू आहे आणि आषाढीनिमित्त त्याचं एक प्रदर्शन भरवण्याचा माझा मानस आहे.